मध्यंतरी महाराष्ट्राच्या विधानसभेचं अधिवेशन चालू होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या 40 आमदारांवरती शिवसेनेच्या एका आमदारानं हल्लाबोल केला. इतकी वर्ष आक्रमक पक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पण सध्या शांत झालेल्या शिवसेना पक्षाच्या केवळ bhaskar jadhav या आमदाराचा आक्रमक पवित्रा तेव्हा उभ्या महाराष्ट्रानं बघितला. नारायण राणे असोत वा इतर कुणी, थेट हल्ला करून अंगावर घेणारं शिवसेनेतलं नाव म्हणजेच bhaskar jadhav. अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे समर्थक असलेले इतर 40 आमदार यांचा bhaskar jadhav यांनी शिवसेनेच्या जुन्या घटनांचा दाखला घेत चांगलाच समाचार घेतला. स्वभावानं आक्रमक पण वाणीनं संयमी असलेल्या एकनाथ शिंदे यांनी bhaskar jadhav यांच्या प्रश्नांना उत्तरं दिली खरी, पण लोकांचं लक्ष वेधलं ते bhaskar jadhav यांनीच, कारण ते शिवसेनेच्या वतीनं मुद्देसूद आक्रमकपणे बोलणारे एकमेव शिवसैनिक वाटत होते. कोण आहे ते bhaskar jadhav, त्यांची आजवरची राजकीय कारकीर्द कशी घडली आहे जाणून घेऊयात सविस्तर. कोकणातील शिवसेनेचा बुलंद आवाज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या bhaskar jadhav यांचा जन्म 1 ऑगस्ट 1957 रोजी तुरंबव या गावात एका शेतकरी कुटुंबात झाला होता. घरातील जेमतेम परिस्थिती सुधारवण्यासाठी ते चिपळूणला स्थलांतरित झाले. लहानपणी त्यांनी ट्रक क्लीनरचं काम केलंय. काही वर्ष हा संघर्ष करत त्यांनी ट्रक चालक होण्याचा परवाना मिळवला. ट्रक चालक असताना त्यांनी स्वतःचे काही ट्रक विकत घेतले. अँड्रॉन ही कंपनी जेव्हा भारतात गुहागर येथे आपले पाय रोवू पाहत होती तेव्हा bhaskar jadhav हे ट्रान्सपोर्ट कॉन्ट्रॅक्टर झाले. सर्वप्रथम शिवसेनेच्या संपर्कात आले. राजकारणात करिअर करायचं हे त्यांनी तरुणपणीच ठरवलं होतं. 1982मध्ये वयाच्या 25व्या वर्षी त्यांनी शिवसेनेत सदस्य म्हणून प्रवेश केला. आपल्या जनसंपर्काच्या जोरावर त्यांनी शिवसेना चिपळूण तालुका प्रमुख हे पद मिळवलं. 10 वर्ष पक्षाचा प्रचार केल्यानंतर 1992मध्ये त्यांना जिल्हा परिषद सदस्य हे पहिलं राजकीय पद मिळालं. 1995मध्ये bhaskar jadhav यांना रामदास कदम यांच्या शिफारसीमुळे शिवसेनेकडून आमदारकीचं तिकीट मिळाल्याचं सांगितलं जातं. bhaskar jadhav यांनी ही निवडणूक सहजपणे जिंकली आणि ते चिपळूणचे आमदार झाले. अथक परिश्रम आणि काम करण्याची आक्रमक पद्धत यामुळे bhaskar jadhav यांची कोकणात लोकप्रियता वाढत होत गेली. शिवसेनेनं 1999मध्ये परत एकदा त्यांना तिकीट दिलं. आपल्या पक्षानं आपल्यावर टाकलेला विश्वास bhaskar jadhav यांनी परत एकदा सार्थ ठरवला आणि ते पुन्हा एकदा आमदार झाले. 2004च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी मात्र शिवसेनेनं bhaskar jadhav यांना तिकीट दिलं नाही. भास्कर जाधवांचं तिकीट नाकारलं. bhaskar jadhav यांनाही मान्य नव्हतं. त्यांनी शिवसेना नेतृत्व आणि मिलिंद नार्वेकर यांना नावं ठेवत शिवसेना सोडली. अपक्षपणे निवडणूक लढवण्याचा त्यांनी निर्णय घेतला, पण ते कोकणातील शिवसेनेच्या उमेदवाराला हरवू शकले नाहीत. 2006मध्ये त्यांनी सुनील तटकरे यांच्या विनंतीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतला. 2008मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं bhaskar jadhav यांना विधान परिषद सदस्य ही निवडणूक लढवण्याची संधी दिली. रामदास कदम या शिवसेनेच्या अनुभवी नेत्याचा bhaskar jadhav यांनी या निवडणुकीत पराभव केला. bhaskar jadhav हे नाव तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणात प्रसिद्ध झालं आणि त्यांना रत्नागिरीचं पालकमंत्री आणि नगरविकास, वनमंत्री अशी महत्त्वाची पदं खात्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. 2013मध्ये bhaskar jadhav यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली. 2014मध्ये महाराष्ट्रात शिवसेना भाजप युतीची सत्ता आली, पण भाजप लाटेतही bhaskar jadhav आपल्या मतदारसंघातून निवडून येण्यात यशस्वी ठरले. bhaskar jadhav हे राजकारणाव्यतिरिक्त त्यांच्या चिपळूणमधील भव्य वाढदिवस सोहळ्यांमुळे नेहमीच चर्चेत राहिले. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी ते दरवर्षी राष्ट्रवादीचं निवडणूक चिन्ह असलेलं घड्याळ हजारो लोकांना वाटायचे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर असलेला त्यांचा बंगला आणि तिथे रात्री उशिरापर्यंत मुलाच्या लग्नाच्या मिरवणुकीची परवानगी या वादग्रस्त गोष्टींमुळे विरोधकांनी त्यांना चांगलंच धारेवर धरलं होतं. 2019पर्यंत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, पण उदय सामंत यांच्यासोबत असलेल्या वैचारिक मतभेदांमुळे आणि भाजपाला वाढता प्रतिसाद बघून bhaskar jadhav हे 2019च्या विधानसभा निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून त्यांनी शिवसेनेत परतण्याचा निर्णय घेतला. 2004मध्ये शिवसेना भवनात ताटकळत ठेवल्याने पक्ष सोडलेले bhaskar jadhav हे 2019मध्ये शिवबंधनात पुन्हा एकदा बांधले गेले. bhaskar jadhav गुहागर इथून परत एकदा आमदार म्हणून निवडून आले, पण यावेळेस महाविकास आघाडीच्या रूपानं एक नवीन राजकीय आव्हान त्यांच्यासमोर होतं. bhaskar jadhav यांना मंत्रिपद मिळावं अशी त्यांची स्वतःची आणि त्यांच्या समर्थकांची इच्छा होती, पण मंत्रिमंडळात स्थान मिळवणं bhaskar jadhav यांना शक्य झालं नाही आणि त्यांनी शिवसेनेविरुद्ध परत एकदा नाराजीचा सूर आवळला. bhaskar jadhav तरीही शिवसेनेसोबतच राहिले. शिवसेनेकडून त्यांना विधानसभेत तालिका अध्यक्ष हे पद देण्यात आलं होतं. याच काळात त्यांना उत्कृष्ट संसदपटू या पदवीनं सुद्धा गौरवण्यात आलं होतं. 5 जुलै 2021 रोजी bhaskar jadhav यांचं नाव परत एकदा चर्चेत आलं, जेव्हा पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान त्यांनी आपली आक्रमकता दर्शवत भाजपाच्या 12 आमदारांचं एका वर्षासाठी निलंबन केलं होतं. आपल्यावर शिवीगाळ केल्याचा आरोप करत त्यांनी हा निर्णय राबवला होता. वैयक्तिक पातळीवर bhaskar jadhav यांनी आपला राजकीय वारसा पुढे सुरू राहील याची तरतूद करून ठेवली. त्यांचा एक मुलगा समीर जाधव हा नगरसेवक आहे, तर त्यांचा लहान मुलगा विक्रांत जाधव हा सुद्धा राजकारणात आहे. युवा सेनेची जबाबदारी त्याच्या खांद्यावर आहे. तुरंबव या आपल्या गावी गेल्यावर bhaskar jadhav हे नेहमीच भाताची शेती आणि इतर धार्मिक कार्यक्रमात एका सामान्य गावकऱ्याप्रमाणे सहभागी होतात, हे त्यांच्या लोकप्रियतेचं प्रमुख कारण म्हणता येईल. शिवसेना पक्षाला आज bhaskar jadhav यांच्यासारख्या नेत्यांची आवश्यकता आहे की जे पक्षातील दुसरी फळी मजबूत करतील आणि प्रसंगी पक्षश्रेष्ठींना योग्य निर्णय घेण्यासाठी मार्गदर्शन करतील.
किंबहुना तो निर्णय घेण्यास त्यांना भाग पाडतील. विरोधक जितका आक्रमक तितकी सुप्रशासनाची खात्री या उक्तीप्रमाणे येत्या काळात bhaskar jadhav यांची आक्रमकता ही जनतेच्या कशी उपयोगी पडेल हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच प्रकारच्या घडामोडी, किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.